सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी.
साताऱ्यातील जावळी तालुक्यातील सुलेवाडी येथील डोंगराला मोठमोठ्या भेगा. डोंगर पायथ्याच्या रांजणी गावातील नागरिक भीतीच्या छायेखाली. डोंगरमाथ्यावर वसलेल्या जावळी तालुक्यातील घोटेघर आणि सुलेवाडी येथील मोठमोठ्या भेगा पडून भूस्खलनामुळे हा डोंगर पायथ्याशी असणाऱ्या रांजणी गावावर कोसळण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे माळीणसारखी परिस्थिती निर्माण झाल्याने रांजणी व सुलेवाडीचे ग्रामस्थ जीव मुठीत घेऊन मुसळधार पावसात जीवन कंठीत आहेत.
2019 साली असंच गावाच्या वरच्या बाजूला, पश्चिमेच्या बाजूला अशीच भेग पडली होती. परंतु तेथील शेतकरी दरवर्षी त्या शेतांची मशागत करून किंवा शेतं वधवून ती भेग मोजली होती. परंतु आता कालच्या पावसामुळं ते भेग आम्ही प्रत्यक्ष पाहिली. तेव्हा शासनाने याचा विचार करावा आणि याच्यावर काहीतरी उपाय करावा, ही अशी आमची ग्रामस्थांची नम्र विनंती आहे.
मी माजी सरपंच सुनील दशरथ सपकाळ, राहणार रांजणी. आज 2 दिवसांच्या पूर्वी ज्या भरपूर वृष्टी झालेली आहे पावसाची आणि आज आम्ही पाहण्यास आज आत्ता आम्ही पाहून आलेले आहे आणि पाहून आल्यानंतर ही आम्हाला परिस्थिती अशी जाणवलेली आहे की जे 2019मध्ये ज्या पूर्वी भेगा पडल्या होत्या त्याच पद्धतीनं आताही भेगा पडलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही ही पाहणी करून आलेले आहे. 2 दिवस पाऊस जरा का कमी झाला आणि आज पाहणी करून आले असता आम्हाला ते निधार आलं परत आलेलं आहे. यानंतर आज ते उत्खनन झालेलं आहे आणि त्यामुळे ते भेगा पडलेले आहेत. त्याचप्रमाणे आम्ही महू धरणामध्ये आम्ही प्रकल्पग्रस्त आहोत आणि आमचं गाव एकदम अडचणीमध्ये. आज रस्त्यालाही पाणी भरपूर, म्हणजे रिंग रोडचा बी प्रश्न आम्हाला भेडसावतो आहे. लोकांना गाडी वाहतूक आजारी पडले किंवा मुलांना, शाळेतल्या मुलांना हा सर्व अगदी अडचणीचा विषय. आणि त्याप्रमाणे हा जो रिंग रोड बी अजून तयार झालेला नाही काही आणि शासनाला आम्ही सांगूनसुद्धा तरी याची आपण सर्वांनी दखल घ्यावी शासनाने आणि आपण ह्या आमच्या गावासाठी जे काय असेल ते आपलं लक्ष, आपले जे अधिकारी असतात, म्हणजे जे भूस्खलन अधिकारी त्यांच्या जरा शहानिशा करून त्यांना घेऊन येऊन आपण ते चाचपणी करून आपण ते आपल्या गावासाठी संरक्षण घ्यावं, हे माझी सदिच्छा आहे आणि विनंती आहे.
Lokvrutta News.